WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
कोल्हापूर आंतरभारती शिक्षण मंडळ संचलित शांतारामपंत वालावलकर हायस्कूलमधील एस पी पाटील अर्थात सुरगोंडा पासगोंडा पाटील हे इंग्रजी विषयाचे शिक्षक तेहत्तीस वर्षाच्या प्रदीर्घ सेवेनंतर सेवानिवृत्त झाले. सुऱ्याप्पा ते सुरगोंडा हा प्रवास निश्चितच खडतर होता. बालपणापासून शिक्षण आणि पुढे नोकरी या प्रत्येक वळणावर आपण कसे घडत गेलो याची कैफियत सुरगोंडा पाटील यांनी मांडली. पुस्तकाबरोबरच आयुष्यात विद्यार्थीही वाचत गेल्याने खूप काही शिकावयास मिळाले असे प्रतिपादन सुरगोंडा पाटील यांनी आपल्या निवृत्तीपर आयोजित सत्कार समारंभात बोलताना व्यक्त केले. अध्यक्षस्थानी आंतरभारती शिक्षण मंडळाच्या कार्याध्यक्षा पल्लवी कोरगावकर होत्या. मुख्याध्यापिका वृषाली कुलकर्णी यांनी स्वागत व प्रास्ताविक केले. अखिलेश्वरी भागवत, अक्षय हदिमनी, सिद्धी काशीद या विद्यार्थ्यांबरोबरच राजेश वरक, प्रशांत दळवी या सहशिक्षकांनी मनोगत व्यक्त केले. इंद्रायणी पाटील यांनी गौरवपर मानपत्राचे वाचन केले. कार्याध्यक्षा पल्लवी कोरगावकर यांनी सुरगोंडा पाटील यांच्यासारख्या दिग्गज शिक्षक मंडळींचे योगदान आंतरभारतीसाठी प्रेरणादायी असल्याचे सांगितले. सचिव एम एस पाटोळे यांनी अनोख्या पद्धतीने द्वेष बाहेर सोडून प्रेम आत घ्यावे असा वस्तुपाठ दर्शवला. सुरगोंडा पाटील यांचा सपत्नीक सत्कारही कार्याध्यक्षा पल्लवी कोरगावकर यांच्या हस्ते करण्यात आला. पल्लवी यादव, शीतल कपिलेश्वरी यांनी सूत्रसंचालन तर रामचंद्र मोरे यांनी आभार मानले. यावेळी प्राथमिक विभाग सचिव संध्या वाणी, संचालिका नेहा कानकेकर, कोरगावकर हायस्कूलचे मुख्याध्यापक संजय सौंदलगे, राजाराम संकपाळ, सागर घोरपडे यांचेसह अनेक माजी विद्यार्थी, आंतरभारतीच्या विविध शाळांचे प्रतिनिधी, हितचिंतक तसेच शिक्षक व शिक्षकेतर प्रतिनिधी मोठ्या संख्येने हजर होते. एकूणच सुऱ्याप्पा ते सुरगोंडा हा झपाटलेला प्रवास ऐकून उपस्थित सर्वजण भावनिकदृष्ट्या भारावून गेले. विद्यार्थी विद्यार्थिनींनी आपले लाडके इंग्रजी शिक्षक एस पी पाटील यांचा निरोप घेताना अश्रूंना वाट मोकळी करून दिली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.